उत्तुंग तुझ्या भरारी पुढे गगन हे ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली अवघे विश्व वसावे. Mansi, तू आहेस प्रेमळ, तू आहेस निखळ, कळत नाही एवढी तू कशी आहेस कणखर. तुझ्या डोळ्यात झळकतो आत्मविश्वास प्रखर, आणि हे माहीत आहे आम्हास, तू जिंकूही शकतेस अखिल विश्वास.
योगाचे महत्त्व पतंजली ऋषींनी 2000 वर्षापूर्वी लिहून ठेवलेले आहे. आजकाल जीवनशैली खूप ताणतणावाची झालेली आहे. त्यांना निरनिराळे आजार पण होत आहेत, लठ्ठपणा, नंतर डायबेटीस, BP, उंची वाढत नाही, तर PCODचा प्रॉब्लेम, हे सगळे प्रॉब्लेम आता वाढलेले आहेत. पण योगासन जर तुम्ही केले तर निश्चितच BP, diabetes हे कंट्रोलमध्ये येतात. मुलांनी योग्य वेळी योगासनाला सुरुवात केली 8व्या वर्षी वगैरे, तर त्यांची उंची वाढण्यास पण मदत होते.
म्हणजे प्राणायाम, योगा याच्यामुळे शरीरावर खूप चांगला फायदा होतो. तर हे सगळे जे फायदे आहेत शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक, हे जास्त करून म्हणजे वसाहतीच्या भागातील मुलींपर्यंत पोहोचत नाही. तर Chandrakant Patil यांनी जो काही मानसी उपक्रम सुरू केलेला आहे, त्या प्रोजेक्टमुळे काय झालंय की वसाहतीतील मुलीपर्यंत योगाचे महत्त्व जे आहे ते पोहोचले गेलेले आहे.
त्याच्या वर घ्या, बरोबर आहे. नव, सप्त. 21 जून 2024 साली माननीय Chandrakantdada Patil यांच्या संकल्पनेतनं मानसी उपक्रमाचा जेव्हा जन्म झाला त्यावेळेला प्रामुख्याने फोकस, प्रामुख्याने ह्या गोष्टीवरती लक्ष देणं जास्त गरजेचं होतं की वस्ती विभागातल्या प्रत्येक मुलीपर्यंत योग हा विषय किंवा योग म्हणजे काय, आरोग्य म्हणजे काय, शरीराची काळजी घेणं म्हणजे काय, ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम होतं. आत्तापर्यंत एक वर्षभरात जवळजवळ 500 ते 600 संख्या वस्ती विभागातल्या अशा आहेत की ज्यांच्या घराघरात योग पोहोचलेला आहे.
मला हाताचा आणि पायाचा थोडाफार प्रॉब्लेम आहे. तर आपल्या भागात जशी मानसी प्रकल्प सुरू झाला तशी मी योगाला जायला सुरुवात केली. सगळ्यात पहिल्यांदा मग मॅमने मला म्हणजे थोडंसं धीर दिला की तू हे करू शकते, तू कॉन्फिडन्सने करू शकते. त्यामुळे मग तेव्हा खूप कॉन्फिडन्स लो होता, पण आता मी कॉन्फिडन्सने करते, योगा करते, छान छान आसनं करते, पोश्चरसुद्धा आता जमतात मला.
मी मानसी प्रकल्पाला जॉईन होण्याआधी कराटे क्लासला जायचे, पण तिथे माझं ॲग्रेशन खूप होतं आणि ह्याच ॲग्रेशनमुळे मला काही स्पर्धांमध्ये भाग घेता नाही आला. तसेच मी मानसी प्रकल्पाला जसं जॉईन झाले, जसं योगा करायला लागले, तसंच माझं मेडिटेशन, ध्यान, प्राणायाम करून ॲग्रेशन कमी झाला.
आता मी CA करते, त्याच्यात मला योगामुळे खूप कॉन्सन्ट्रेशन होतंय.
मागील 8 महिन्यांपासून मी मानसी प्रोजेक्टमध्ये येते आहे. योगामुळे खूप प्रसन्न वाटतंय. सातत्याने आम्ही योगासनं करतोय, मेडिटेशन करतोय, प्राणायामाने सुद्धा खूप पॉझिटिव्हिटी वाटते.
माझ्या सगळ्या प्रकल्पाचं एक आध्यात्मिक वाक्य आहे की तुला जे हवंय ते तुला इतरांना देता आलं पाहिजे.
दादांनी केळवाडी भागामध्ये जे बीज रोवण्याचं काम केलं होतं त्याचा आता प्रचंड वटवृक्ष झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
बादल पे पाँव है या झूठा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है. बादल पे पाँव है या झूठा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है.